नवरात्र म्हटलं की नऊ दिवसांचा उपवास आणि उपवासाला अगदी कमी ऑप्शन्स मिळतात. मग रोज काय खायचं सुचत नाही, पण उपवास म्हटलं ना की अगदी खूप जड खाऊन पण चालत नाही. आणि आपल्याकडचे उपवासाचे पदार्थ म्हणजे साबुदाणा, मग तो खूप हेवी होतो, ॲसिडिटी होते. म्हणूनच आज इथं मी खास करून नवरात्राच्या उपवासाला चालणारे चार चार पदार्थ शेअर करते. आणि हे सगळे पदार्थ असे आहेत ज्याचं साहित्य लगेच उपलब्ध असतं, कमी साहित्यात तयार होतात, पटकन होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पचायला हलके आहेत. मग त्यामध्ये लाडूचा प्रकार आहे, चटणीचा प्रकार आहे, चाटचा प्रकार आहे, मस्त एक कुरकुरीत प्रकार आहे. बघायच्यात रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतो तुम्हाला समजलंय. नवरात्री आलेली आहे तर नवरात्रीसाठी उपवासाचे आपण चार पदार्थ करतोय. आता हे पदार्थ करत असताना काही सगळेच असे म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळेच पदार्थ असे नाही आहेत की सेपरेट तेच खाऊ शकतो. एखादा टिक्कीचा पदार्थ आहे, सोबतच्या चटणीचा पदार्थ आहे, असे आपण चार पदार्थ करतोय. त्यामुळं जर तुम्हाला काही असं नवरात्रीची थाळी जरी करायची असली तर हे चारीचे चारी पदार्थ केले तरीसुद्धा चालतील, जेणेकरून संपूर्ण थाळी पण तयार होईल आणि वेगळे वेगळे करायचे असतील तरी पण चालणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण चार पदार्थ करणार आहोत. पहिल्यांदा आपण करतो आहोत आलू टिक्की, जी उपवासाला चालते आणि अगदी पटकन तयार होते. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आलू टिक्कीसाठी आपल्याला लागणार आहेत चार ते पाच उकडलेले बटाटे, पाव कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा जिरं, एक इंच किसलेलं आलं, एक चमचा ठेचलेली हिरवी मिरची, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आलू टिक्की भाजण्यासाठी इथं साजूक तूप घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला लागेल दोन ते तीन मोठे चमचे शिंगाड्याचं पीठ. तर आपण साहित्य बघितलं, आलू टिक्की करायची आहे. एक मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये हे उकडलेले बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसून घेऊ शकता, पण टिक्कीमध्ये थोडे थोडे चंक्स असतील तर छान लागतात, त्यामुळे हाताने किंवा असे फोर्कने मॅश केले तरी चालतील. तर बटाटा आपण मॅश करून घेतला. आता यामध्ये घालूया भाजलेला दाण्याचा कूट. हा कूट आहे ना जाडसर ठेवायचा, म्हणजे असा क्रिस्पी छान लागतो. जिरं घालूया किंवा तुम्ही जिरेपूड घातली तरी चालेल. किसलेलं आलं, हिरवी मिरची, मिरची चिरून घालू शकता, ठेचून घालू शकता, जशी हवी तशी. थोडीशी कोथिंबीर घालू, चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
याला मिक्स करूया. अशाही आलू टिक्की करता येतील तुम्हाला, पण याला थोडंसं बाइंडिंग तर लागेलच. ब-, बटाट्याला बाइंडिंग असतं, काही गरज नाही आहे, पण त्या छान कुरकुरीत व्हाव्यात म्हणून आपल्याला याला थोडंसं पीठ घालावं लागणार आहे. इथं मी घेतलं आहे शिंगाड्याचं पीठ. आता तुम्ही शिंगाड्याचं पीठ घाला, वरईचं पीठ घाला किंवा साबुदाण्याचं पीठ घाला, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते चालेल. राजगिऱ्याचं पीठसुद्धा चालेल. तर दोन ते तीन टेबलस्पून पीठ घातलं, याला एकजीव करूया. तर हे बघा, आपण याला चांगलं मळून घेतलंय, चांगलं बाइंडिंग पण आलंय. ह्याच्या टिक्की करूया. टिक्की करताना खूप जाड ठेवू नका, बऱ्यापैकी पातळच करायच्या. हे बघा, व्यवस्थित बाइंड होत आहे आणि छान टिक्की तयार होत आहेत. तुम्हाला पाहिजे तर असे शेंगदाण्याचे असे पाकळ्या असतात ना सोललेल्या, भाजून भाजलेल्या शेंगदाण्याच्या, त्या असं टिक्कीवर असं छान लावून केला तरी पण चालतील. तर टिक्की काढून ठेवली आहे, बाकीच्या टिक्की पण आपण अशाच करूया. तर इथं आपल्या टिक्की तयार करून झालेल्या आहेत, यांना भाजून घेऊया. आता पसरट पॅन ठेवला आहे, तवा घेतला तरी चालेल, त्यावर थोडंसं तूप घेतलं किंवा तुपाऐवजी शेंगदाण्याचं तेल घेतलं तरी चालणार आहे. यावर ठेवूयात या टिक्की. टिक्की ठेवताना ना थोडंसं असं काठ दाबून ठेवायचे, म्हणजे वर कच्चं राहत नाही, जेवढ्या मावतील तेवढ्या ठेवायच्या. हे तूप असं सगळीकडे टिक्कीला लावून घ्यायचं. गॅस एकदम कमी करूया. आता याच्यावर झाकण ठेवायचं, दोन मिनटं मंद आचेवर एक बाजू शेकून घेऊ. तर एक दोन ते तीन मिनिट आपण याला मंद आचेवर ठेवलं होतं. एक बाजू खालची चांगली शेकून झालेली आहे. आता या वरच्या बाजूला आपण थोडं थोडं तूप लावून घेऊया. तेल असेल तर तेल लावून घ्या आणि या टिक्की उलटून घेऊ. हे बघा, मस्त खरपूस शेकल्यात ना खालून. याला झाकून शेकण्याचं कारण काय सांगू का, झाकून शेकल्या ना आतमधून पण चांगल्या भाजल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. आता दुसरी बाजूसुद्धा आपण सगळीकडनं तूप टाकलंय की नाही, तुम्हाला पाहिजे तर अजून थोडं तूप घाला, सगळीकडनं असं पसरून लावायचं या प्रकारे. आणि दुसऱ्या बाजूने ही टिक्की झाकून दोन ते तीन मिनटं शेकायची. तर अजून एक पाच ते सहा मिनिट मी दोन्ही बाजूने अलट पलट करत करत या टिक्कीस दोन दोन मिनिटांसाठी भाजून घेतल्या. झाकण ठेवलं होतं, पण आता काय होतं सांगते, झाकण ठेवल्यामुळं टिक्कीस आतमधनं शेकतात पण क्रिस्पी राहत नाहीत, मऊ पडतात. तर आता आपल्याला काय करायचंय, तुम्हाला बऱ्याचदा मी ही टिप सांगितलेली आहे, फ्राय करताना किंवा शालो फ्राय करताना गॅस करायचा मोठा, अर्धा मिनिटं एका बाजूने, अर्धा मिनिटं दुसऱ्या बाजूने न झाकता मोठ्या आचेवर भाजायचं. याने काय होतं, वरची बाजू छान क्रिस्पी होते, मऊ गिळगिळीत होणार नाही. तर इकडून अर्धा मिनिट भाजलं, आता उलटायचं आणि दुसरी बाजूसुद्धा अर्धा मिनिटं न झाकता मोठ्या आचेवर क्रिस्पी करून घ्यायची. आणि रंग बघा टिक्कीला मस्त आला ना.
वाटतायत का उपवासाच्या आहेत? आणि खरं तर या पौष्टिक पण आहेत, कारण याच्यामध्ये आपण शिंगाडा पीठ वापरलं आहे आणि बाकीचं सगळं साहित्य तर पौष्टिकच आहे. दोन्ही बाजू अर्धा अर्धा मिनिटं न झाकता मोठ्या आचेवर शेकल्या आणि आपल्या या उपवासाच्या कुरकुरीत अशा टिक्कीज तयार झालेल्या आहेत. काढून घेऊया. या टिक्की करून झाल्या. उरलेल्या टिक्की तुम्हाला जशा पाहिजे तशा जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन आयत्यावेळी करून करता येतात. तर इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये जवळपास चौदा टिक्की तयार होतात. चौदा ते पंधरा अशा मध्यम आकाराच्या टिक्की तयार होतात. आता दुसरा पदार्थ पण आपला बटाट्याचाच आहे आणि त्याला तर इतकं पण सामान लागत नाही, अगदी पटकन होतो. तर त्याचं नाव आहे आलू टूक चाट. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी इथं मी दोन ते तीन बटाटे घेतलेले आहेत, कच्चे बटाटे आहेत. थोडंसं शेंगदाण्याचं तेल लागणार आहे किंवा तूप वापरू शकता. चवीपुरतं मीठ, थोडीशी मिरची पावडर, थोडीशी जिरे पूड जी भाजून पूड करून घेतलेली आहे आणि गोड दही लागणार आहे ज्याच्यामध्ये आपण साखर मिसळून घेतली आहे. साहित्य बघितलं, रेसिपी करूया. आता हे जे आलू टूक चाटसाठी जे बटाटे वापरले जातात ना ते एकदम छोटे छोटे असतात. ते दम आलूचे असतील तर अजून उत्तम, किंवा आहे त्यातले छोटे बटाटे घ्यायचे. आता मला काही मिळाले नाहीत म्हणून माझ्याकडे एक मोठा आहे आणि दोन लहान आहेत. पण याचं काय करायचं सांगते. साल काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी चालेल. मी काय करणार आहे, याला ना असं जाड जाड कापून घेणार आहे. लहान बटाटे असतील तर दोन भाग फक्त केले तरी पण चालतील. म्हणजे जो दम आलूचा बटाटा आहे ना त्याला फक्त दोन भागामध्ये कापून घेतलं तरी चालणार आहे. तर याला आपण थोडंसं अजून जास्त कापूया, हा अजून मोठा आहे ना त्यामुळं. हे कापून घेतलं. आता एक असा पसरट पॅन गरम करायला ठेवलाय, जो आपला टिक्कीचा होता तोच पॅन मी वापरतेय. पॅन गरम करत ठेवला, यामध्ये जाईल शेंगदाण्याचं तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तेल चांगलं तापू द्या. तेल चांगलं तापलंय, यावर घालायचे बटाटे. तर हे आपण उपवासाचं करतोय म्हणून, तुम्हाला जर साधं इतर वेळी करायचं असेल तरी पण तुम्ही खाऊ शकता. मग त्याच्यात पाहिजे ते मसाले जे उपवासाला नाहीच चालत पण तुम्हाला वापरायचे तरी चालतील. आता गॅस करायचा आहे कमी, याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि मंद आचेवर एका बाजूने छान ग्रिल मार्क्स येईपर्यंत साधारण एक ते दीड मिनिटं भाजून घेऊ. एक दीड मिनिटं एक बाजू मस्त भाजली, बघूया. आहा, बघा असे बटाटे भाजले पाहिजेत. छान मार्क्स आलेत ना त्याच्यावर. उलटून घेऊया.
उलटून घेतलं, झाकूया आणि दुसरी बाजू अशीच एक ते दीड मिनटं शेकूया. दोन मिनटं दुसरी बाजू पण मस्त ग्रिल करून घेतलेली आहे. आणि हे बघा, याच्यावर मार्क्स छान आलेले आहेत. तुम्ही जर असं केलं तर हा बटाटा वरनं वरनं असा थोडासा भाजला गेला आहे. बघा, दिसतंय तुम्हाला. आता आपल्याला काय करायचं आहे, याला अजून क्रिस्पी करायचं आहे. त्यामुळे आपण काय करूया, इथं मी घेतलाय मॅशर, त्याने याला थोडंसं मॅश करायचं, खूप नाही, थोडंसं. याने काय होतं, हे थोडंसं ओपन अप होतं आणि आतमधनं छान हे क्रिस्पी होतं. ते अख्खे बटाटे असतात ना, ते अजून छान होतात. हे बघा, याला मी मॅश केलंय. हा माझ्याकडनं जरा जास्त मॅश झाला, <laughs> जास्त प्रेस झाला की एकदम फुटल्यासारखं होतं. असो, तर आता आपण काय करूया, गॅस करूया मोठा आणि हे बटाटे दोन मिनटं मोठ्या आचेवर न झाकता, आपण टिक्कीला कसं केलं अगदी तसंच करायचं आणि दोन मिनटं मोठ्या आचेवर शेकून घ्यायचे दोन्ही बाजूने. याने काय होतं, हे अजून छान क्रिस्पी होतात. आपण त्यांना मोडून घेतलंय, त्याचं टेक्स्चर थोडं मोकळं केलं की आतसुद्धा अगदी छान लागतात. एका बाजूने एक मिनिट, दुसऱ्या बाजूने एक मिनिट करूया. तर आपण याला मॅश केलं दोन्ही बाजूने मोठ्या आचेवर अर्धा एक मिनिट शेकून घेतलं आणि आपले हे क्रिस्पी बटाटे मस्त भाजून झालेले आहेत, काढूया. तर ज्या प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे त्यामध्येच मी याला काढून घेते. याच्यामध्येच आपण याचा चाट कसा करायचा ते बघूया. बटाटे ठेवले, यावर घालायची थोडीशी मिरची पावडर. मिरची पावडर जी प्लेन आहे, ज्यामध्ये कोणताही मसाला वापरलेला नाही, जशी आवडते त्याप्रमाणे सगळे मसाले मीठ घालायचं. मीठ घालूया. तर आपण हा चाटचा प्रकार करतोय. तुम्हाला नवरात्रीत फराळासाठी बायकांना बोलवतात तेव्हा तुम्ही चाट करू शकता, कारण बायकांचा आवडता विषय म्हणजे चाट आणि चिटचाट म्हणजे गप्पा. <laughs> तर जिरेपूड घालूया थोडीशी, बस. आणि आता गोड दही. तर गोड दही कसं मी करते सांगते तुम्हाला. तर इथं ही जाळणी घेतली आहे, त्यावर दही घालायचं, त्यामध्ये घालूया साखर, पिठी साखर घालायची आणि याला मी गाळून घ्यायचं. मी याच्यावरच डायरेक्ट गाळतीये. तुम्हाला पाहिजे तर वेगळं दही करून घ्या आणि मग त्याच्यावर गाळलं तरी पण चालणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात करताय तर या टिक्की करा, प्लेटिंग करताना मसाले घालायचे, वेगळं गोड दही तयार करून ठेवा, ते याच्यावर टाकायचं, दहीवड्याला करतो तसं, आणि सर्व करायचं. बस, हे झालं. आता यावर पुन्हा थोडीशी मिरची पावडर, जिरेपूड, काळं मीठ असेल तुमच्याकडे चालत असेल तर ते घालू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर. आपला हा मस्त कुरकुरीत आलू टुक चाट तयार झाला. तुम्हाला एवढं सगळं झंझट नको आहे, तर आपण जसे बटाटे फ्राय केले ना तसे फ्राय करा, शेवटी फक्त त्याच्यावर मीठ घाला आणि खा. किंवा मुलांना जरी द्यायचे असतील ना बटाटे तर असे तव्यावर फ्राय करायचे प्लेन, त्याला थोडं मॅश करायचं, मोठ्या आचेवर दोन मिनटं शेकायचं, मीठ टाकायचं आणि मुलांना खायला द्यायचं. तसं केलं तरी पण चालेल. तर आपला आलू टुक चाट तयार झाला. आता आपण तिसरा पदार्थ करतोय जो गोडाचा आहे, मखाना आणि ड्रायफ्रुट्सचे लाडू, ज्याच्यात तुम्हाला, अ, फार काही वेगळं साहित्य वापरायचं नाही, सगळं उपवासाला चालणारं साहित्य आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपण घेतलेले आहेत दोन कप मखाने, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, पाव कप साजूक तूप लागणार आहे, दहा ते बारा बदाम, दहा ते बारा काजू, दहा ते बारा पिस्ते, त्याचबरोबर दहा बारा खजूर बिया काढून घेतलेला आहे आणि पाऊण कप चिरलेला गूळ लागेल. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. कढई घेतली, त्यामध्ये घेऊयात एक छोटा चमचा साजूक तूप. तूप कढईला सगळीकडे असं लावून घ्यायचं. तूप गरम झालंय, यामध्ये जातील मखाणे. मखाण्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. आता गॅस कमी करूयात आणि मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. तर तीन ते चार मिनिटं मंद आचेवर याला मी भाजून घेतलं. मखाणे मस्त क्रिस्पी झालेत. हे बघा, तुम्हाला दिसतंय छान कुरकुरीत झालेले आहेत. गॅस बंद करूयात आणि यांना एका ताटात काढू. मखाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण थोड्याशा तुपावर काजू, बदाम आणि पिस्ते तळून घ्यायचे. थोडंसं तूप घातलं, एक चमचा. तूप पण खूप लागत नाही या लाडूला. आता यामध्ये घालायचे आहेत बदाम. बदाम आपण सुरुवातीला थोडेसे तळून घेऊ. बदाम तळत आले की मग काजू घालू, कारण बदाम तळायला वेळ जातो, काजू अगदी लगेच तळून होतात ना म्हणून. बदाम बघा छान तळत आलेले, चटचटू लागले. आता जातील काजू आणि पिस्ते. हे ड्रायफ्रुट्स किती घालायचे, काय घालायचे ते तुमच्या मनावर आहे, जसं आपल्याला परवडतं तसं वापरायचं. आता मंद आचेवर मी ऑलमोस्ट हे भाजत आले, गॅस बंद करूया. आता गरम कढईमध्येच काजू आणि पिस्ते थोडेसे तुपामध्ये तळून घेऊ. हे सुद्धा छान तळून झाले, तुपातनं काढून घेऊ. तुम्हाला तूपही नाही वापरायचं तर तुम्ही सरळ एक काम करू शकता, हे काजू, बदाम, पिस्ते कोरडे भाजले तरी चालतील, फक्त ते चांगले क्रिस्पी होऊन द्यायचे. सगळ्या जिन्न सगळे जिन्नस भाजून झालेत, गॅस बंद केलाय, हे पूर्ण गार करूया. तर सगळे जिन्नस गार झालेले आहेत. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात घेऊयात शेंगदाणे आणि तळून घेतलेले काजू, बदाम, पिस्ते. आता याला मिक्सरमधनं थोडंसं बारीक करूया. याला मिक्सरमधनं बारीक केलं, एका बोलमध्ये काढू. खूप एकदम बारीक वाटण्याची गरज नाही, थोडं टेक्स्चर पाहिजे ना, त्यामुळं थोडंसं जाडं भरडं राहिलं तरी चालेल. आता यामध्ये घालूया मखाणे. सोबतच इथं मी खजूरही मखाण्यासोबतच घालतेय. खजूर तुम्ही मखाण्यावर घाला, शेंगदाण्यावर घाला, कशीही चालेल. यालाही बारीक करूया. यालाही बारीक केलं, भांड्यात काढूया. तर यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. गूळ मिक्स करायचा. गूळ मिसळून घेतला पण हाताने व्यवस्थित मिसळला जाणार नाही, त्यामुळे बाइंडिंग पाहिजे तसं येणार नाही. आता आपण काय करूया, शेंगदाण्याचे लाडू मी शेअर केलेत ना, त्यामध्ये मी असंच केलंय. आता आपल्याला हे सगळं मिश्रण किंवा जेवढं मावेल तेवढं मिश्रण मिक्सरमध्ये घालायचंय.
आणि याला मिसळण्यासाठी चांगलं फिरवून घ्यायचं एक ते दोन सेकंद. तुम्हाला वाटलं बाइंडिंग येत नाहीये तर थोडंसं तूप घातलं तरी चालणार आहे. याला काढून घेऊ. आता उरलेलं मिश्रण आपण असंच बारीक करू. आणि हे घ्या, हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला पुन्हा एकजीव करून घेतलंय, थोडंसं फिरवून घेतलं. आता बाइंडिंग बघा छान आलंय ना. खजूर आहे, गूळ घातलाय, त्यामुळे याला बाइंडिंग चांगलं येतं. जास्तीचं तूप घालण्याची गरज नाही, पण तुम्हाला वाटलंच की बाइंडिंगच येत नाही, लाडू वळायला खूप त्रास होतोय, तर थोडंसं तूप घातलं आणि मग मिक्सरला फिरवलं तरी चालणार आहे. छान लाडू होतात हे बघा. छोटे छोटे लाडू वळायचे, कारण ड्रायफ्रूट्स वगैरे आहे ना, थोडंसं कमी खाल्लेलं बरं. एका वेळी दोन लाडू खाल्ले तरी चालतील, पण एक मोठा असेल आणि दोन खाल्ले तर मग जरासं हेवी होऊ शकतं. चला आता पटापट लाडू वळून घेऊया. तर इथं सगळे लाडू वळून झाले, पाच मिनिट लागले लाडू वळायला. आपला तिसरा पदार्थ तयार झाला जो गोडाचा होता आणि एकदा करून ठेवला की महिनाभर टिकतो, काही सुद्धा होत नाही. तूप जितकं कमी वापराल तितके लाडू जास्त टिकतील. आता चौथा पदार्थ करतोय जो उपवासाला चालतो. खरं तर हा फक्त नवरात्रीच्या उपवासाला चालतो. काकडीची चटणी करणार आहोत आणि हा काही पदार्थ नाही आहे, तोंडी लावण्यासाठी उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत, मग वडे असतील किंवा खिचडीसोबत खाण्यासाठी तुम्ही ही चटणी करू शकता. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपण घेतली एक कप काकडी, साल काढून तिचे तुकडे करून घेतले, दोन ते तीन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव, एक इंच किसलेलं आलं, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ आणि दोन टेबलस्पून दाण्याचा कूट. त्याचबरोबर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा तूप आणि अर्धा चमचा जिरं. तर चटणीचं साहित्य बघितलं, आता अगदी पाच मिनिटात चटणी तयार होते. मिक्सरच्या भांड्यात घेऊया ओला नारळ, आलं, हिरवी मिरची, साखर चवीपुरती, मीठ, थोडी कोथिंबीर आणि काकडी. काकडी साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. पाणी घालायचं नाही, याला बारीक वाटूया. तर चटणी बारीक केली आहे, रंग छान आला की नाही. यामध्ये घालूयात भाजलेला दाण्याचा कूट. सोलापुरी दाण्याच्या कुटाशिवाय चालत नाही, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. आता याची फोडणी करायची आहे. त्यासाठी कढल्यामध्ये अगदी एक लहान चमचा तूप गरम करत ठेवलंय. तुम्ही याऐवजी शेंगदाण्याचं तेल घेतलं तरी चालेल. तूप गरम झालं, यामध्ये जाईल जिरं. जिरं छान फुलून द्यायचं. मस्त फोडणी तयार झाली आहे. चटणीवर ओतू. आधी दाण्याचा कूट मिसळून घ्यायचा आणि मग यावर घालूया जिऱ्याची फोडणी. मस्त तर फोडणी मिसळून घेतली आणि आपली ही उपवासाला चालणारी काकडीची चटणी तयार झाली. ही तुम्ही उपवासाचे डोसे कराल किंवा उपवासाचे साबुदाणा वडे करता किंवा वेगवेगळे पदार्थ करता ज्याच्यासोबत चटणी खायची असते त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. नवरात्रामध्ये फक्त ती दाण्याची आणि दह्याची चटणी आपण खातो, पण तुम्हाला काही वेगळं ट्राय करायचं आहे तर काकडीची चटणी करा. काकडी उपवासाला चालते, नवरात्रातल्या उपवासाला चालते. तर अशा प्रकारे आज आपण इथं नवरात्रीमध्ये चालणारे उपवासाचे चार पदार्थ केले. यातले सगळे पदार्थ रेग्युलर उपवासाला चालतीलच असे नाही, हे फक्त नवरात्रातल्या उपवासालाच चालतात. तुम्ही सुद्धा हे पदार्थ नक्की करा. म्हणजे मग आणि शक्यतो इथं माझा असा प्रयत्न आहे की सगळे पदार्थ पौष्टिक असतील आणि खाण्यासाठी पचायला हलके असतील, कारण नऊ दिवस साबुदाणा खिचडी मला नाही वाटत कोणी खाऊ शकत असेल. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.